काय केलं, पाचशे अठ्ठ्याहत्तर जणांना मी रोजगार उपलब्ध करून दिला सिंधुदुर्ग जिल्ह्यात. राणे साहेबांनी जे जे उपक्रम दिले एम एस एम ईचे भारतातले सगळे उपक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यात राबवण्याचा राणे साहेबांच्या आशीर्वादाने मी सगळे उपक्रम राबवून दिले. आणि त्याचबरोबर ज्या संध्या होत्या खादी ग्रामोद्योगच्या त्या लोकांसाठी मी उपलब्ध करून दिल्या. राणे साहेबांनी कधी नाही म्हटलं विजय आला, विजू आला आमचा, त्याच्या काम केलंच पाहिजे, विजू माझा नेता आहे म्हणून सांगत राणे साहेब. एवढा माझ्यावर राणे साहेबांचा विश्वास होता. nilesh rane साहेबांचा पण माझ्यावर पूर्णपणे विश्वास होता. कधी माझा मला nilesh rane अपशब्द कधी बोलले नाही, कधी काही केलं नाही. मला काही गोष्टी मी सांगितल्या, हे साहेब मला हे खटकतं, ह्याच्यावर काढलं पाहिजे, मोठ्या भावाप्रमाणे आपण काम करू, असं सांगणारे nilesh rane मी बघितलेत. पण हे अशा प्रकारचं राजकारण करून माझा माझ्या परिवाराचं खच्चीकरण करायला मी म्हणजे कुठल्याही परिस्थितीत तयार नाही. आणि हे खच्चीकरण माझं केलं, पंच्याहत्तर वर्षाच्या तपश्चर्येवर माझी घातली आहे, पूर्णपणे घाला घातलाय, माझ्या वडिलांच्या कामावरती घाला घातलाय. त्याच्यामुळे मी आहे, मी मी भारतीय जनता पार्टी सोडणार नाही, मरेस्तोवर सोडणार नाही, कमळ लावूनच फिरणार. काय ते करा माझं, काय ते करा तुम्ही, आणि करून दे माझ्या माझ्या धंद्या बिंद्यामध्ये आडच येऊन दे. माझ्याकडे पण विजय केनवडेकरकडे पण सगळ्यांच्या कुंडल्या आहेत. मी वाळूचं आंदोलन चार कार्यकर्त्यांना घेऊन अंगावर घेतलेलं आहे, तेवढाच पक्का विजय केनवडेकर आहे, मी सोडणार नाही.
तुमची जी जी रक्कम पकडली त्या संदर्भात निवडणूक आयोग किंवा पोलीस किंवा निवडणूक निर्वाचन अधिकारी याने तुम्हाला काही पत्र दिले वगैरे आहे का?
मला पत्र आमची रक्कम घेतली म्हणून आम्हाला त्यांनी ह्याच्यामध्ये वीस लाख रुपये मिळाले म्हणून आमच्याकडून आम्हाला त्यांनी दिलं, ही आम्ही रक्कम आमच्या ट्रेझरीकडे जमा करणं. सर, या ठिकाणी सा आमदार साहेब आले, तक्रार झाली तर कुठे तक्रार करायची असते? का पैसे देताना घेताना मिळाले तर निवडणुकीत तक्रार? मी